म्हणजे कमी वेळात जास्त संख्येने आलेल्या माझे सर्व पत्रकार बंधू, मी सर्वप्रथम माझ्या सर्व पत्रकार बंधूंना आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या प्रमुख नेते मंडळींना आजच्या होळीच्या शुभेच्छा देतो. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे आपल्याला सर्वांना माहीत असेल, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्वांचे नेते सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन जुलैपासून जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अजितदादांची आम्ही युतीमध्ये जाण्याचा, महायुतीमध्ये जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला, त्या दिवसापासून आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, सर्वांच्या डोळ्यासमोर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही राष्ट्र महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आजपर्यंत महायुतीमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी सामील झाल्यापासून असं कुठल्याही प्रकारचं कृत्य घडलेलं नाही की महायुतीचा कुठल्याही प्रकार प्रकारचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून एकही असा अपवाद नाही का तो चुकीच्या पद्धतीने महायुतीच्या बाबतीत त्याचं वक्तव्य केलंय, महायुतीच्या बाबतीत त्यांनी चुकीचं काम केलंय, आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही. परंतु काल पेणमध्ये झालेल्या शिंदे गटाच्या सभेमध्ये कर्जत खलुबा खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आदरणीय आमच्या नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. परंतु मी आमदार महेंद्र थोरवेंना सांगेन, आपण जेव्हा टीका करतो तेव्हा आपल्या तीन पक्षाची महायुती आहे आणि महायुतीमध्ये आदरणीय तटकरे साहेब हे उच्च स्थानावर आहेत. त्यामधील आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, त्यांच्या तिघांच्या महा यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली आपली महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासाच्या बाबतीत जर महायुतीचं म्हटलं तर आपण विकास कसा केला पाहिजे हे आपण जर बघितलं तर महायुतीच्या बाबतीत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, तटकरे साहेब महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत आणि त्यांच्यावर जेव्हा महेंद्र थोरवे सारखे आमदार ज्यांनी पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ॲक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असतील तर आमची कर्जत खालापूरची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कदापि सहन करणार नाही. कारण आपण जर बघितलं तर महेंद्र थोरवे थोरवे साहेबांनी आपली स्वतःची उंची मोजणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सूर्यावर थुंकायला जातो तेव्हा ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. त्याच पद्धतीने महेंद्र थोरवेंचं वक्तव्य आहे. आज महेंद्र थोरवेंनी सांगितलं तर तटकरे साहेबांनी स्वतःला बदलायला हवं. मी तर महेंद्र थोरवेंना नक्की सांगेल, तटकरे साहेब काल पण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते होते, आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील, हे महेंद्र थोरवे विसरू नये. महेंद्र थोरवेंनी जर आपण म्हटलं तर त्यांनी सांगितलं, मी आमदार झालेलो आहे, माझी आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही, असं काही त्यांनी वक्तव्य केलं. मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही. तुम्ही सांगताय तर माझं आमदारकी झाली म्हणजे तुमचा कोटा पूर्ण झालेला असेल असं मला वाटतंय. पुढे त्यांना विकासाचा ध्यास जो पूर्वीपासून लागला होता तो ध्यास त्यांचा संपलेला दिसतोय, कारण त्यांनी स्वतःनी स्वतःला म्हटलेलं आहे तर माझी तर आता आमदारकी झाले, आता मला तुमची तुमच्या इथे तालुक्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईन, या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी वक्तव्य केलं होतं. पण मी महेंद्र थोरवेंना सांगेल, कर्जत तालुका तालुक्यातली मायबाप जनता आहे, कर्जत तालुक्यातले मतदार बंधू आहेत, ते ठरवतील कर्जत तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यातील आमदार कोणाला करायचा, कर्जत तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा. ही मायबाप जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहे, त्या उपकार आपण कधीही विसरण्या विसरू नये असं मी त्यांना सांगेल. त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू, परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या कर्जत खालापूर कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळाची आमची मिटिंग होत असते. त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे की आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत, परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही. महेंद्र थोरवेंनी सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडेलोट करू, पण ते वेळ आल्यावर आम्ही तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हातीच्या पायाखाली चिरडताय ते वेळ आल्यावर वेळ बघेल. परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि युतीच्या धर्म आपण पा-, पाळणार नसाल तर ही युती तरी काय कामाची. रायगडमध्ये आदरणीय तटकरे साहेब स्वतः उमेदवार आहेत, स्वतः उमेदवार असताना मावळ मतदारसंघामधून रायगडमध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल.
कारण जर आपल्याला महायुतीमध्ये मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल, आपल्याला का रायगड महाराष्ट्रामधून जर चाळ चाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून आणायचे असतील, तर महायुतीमधील जर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने डॉमिनेट करणार असतील, तर हे किती योग्य आहे हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.